राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 2275 रुपयांचा दर त्या ठिकाणी मिळतो. राज्यात व्यापाऱ्यांकडून जोरदार कांदा खरेदी सुरू असताना सध्या कांद्याला 1000 ते 1600 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव भेटतोय. बांगलादेशाची सुद्धा कांदा निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. कळवणसोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, मंचर असेल, पुणे असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहण्यासोबत दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 1660 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा 6700 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला 2275 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसत आहे 18,074 क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी 600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2112 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बारामती. आवक झाली बघा 367 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 160 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 15,200 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 318 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 5263 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुण्यामध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समितीमध्ये या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाले बघा 7264 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला मुंबई मार्केटमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक झाली 7544 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल.